नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. दुधनी नगर परिषदेसाठी कायमस्वरूपी मुख्याधिकारी नियुक्त करावे, आरपीआय आठवले गटाची जिल्हाधिकारी यांच्याकडे मागणी. अक्कलकोट तालुक्यातील दुधनी नगर परि- परिषदेसाठी कायमस्वरूपी मुख्याधिकारी नियुक्त करावे, अन्यथा आरपीआय आठवले गटाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा जिल्हा उपाध्यक्ष सैदाप्पा झळकी यांनी दिला आहे. याबाबतचे निवेदन सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे देण्यात आलं आहे. दुधनी नगर परिषदेचे माजी मुख्याधिकारी आतिश वाळुंज यांची बदली होऊन वर्षभराचा कालावधी लोटला तरी अद्यापपर्यंत नवे मुख्याधिकारी नेमण्यात आले नाहीत. सध्या अक्कलकोट नगर परिषदेचे मुख्याधिकारी रमाकांत डाके यांच्याकडे अतिरिक्त कार्यभार सोपविण्यात आला आहे. दुधनी शहराच्या वेगाने होणारा विकास आणि लोकसंख्या वाढीमुळे एकाच अधिकाऱ्याद्वारे दोन्ही नगर परिषदेचे कामकाज पार पाडणे कठीण झाले आहे. या परिस्थितीवर त्वरित तोडगा काढून दुधनी नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांची स्वतंत्र व कायमस्वरूपी नियुक्ती करावी, अशी मागणी Republican Party of India Athawale गटाच्या वतीने करण्यात आली. या प्रसंगी जिल्हा उपाध्यक्ष सैदाप्पा झळकी, माजी उपनगराध्यक्ष विजयकुमार मानकर, शहर अध्यक्ष गोरखनाथ धोडमनी, मुस्लिम आघाडी शहर अध्यक्ष मेहंदीमिया जिडगे, संतोष जन्ना आदींनी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले आहे. रयत संवादासाठी विश्वनाथ राठोड, दुधनी, अक्कलकोट.